आगामी लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानाची अधिसूचना बुधवारी प्रसिद्ध होईल. अधिसूचना जारी झाल्यानंतर उमेदवारांना निवडणुकीसाठी आपापले अर्ज दाखल करता येऊ शकतात. 27 मार्च ही अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या 5 लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या ठिकाणी 19 एप्रिलला मतदान पार पडणार आहे. मुंबईतल्या रस्त्यांचं काँक्रिटीकरण आणि नालेसफाई आधीच रखडलेली असताना आता लोकसभा निवडणुकीच्या ड्युटीसाठी पालिकेचे 45 ते 50 हजार कर्मचारी जाणार असल्यामुळे यावर्षी पालिकेची पावसाळापूर्व कामं रखडतील. यामध्ये शिपायांपासून थेट अधिकाऱ्यांपर्यंत कर्मचारी निवडणूक कामासाठी जाणार आहेत. सद्यस्थितीत 12,000 कर्मचारी निवडणूक ड्युटीसाठी हजर झालेले आहेत. राज्यामध्ये नव्यानं सुरू होणाऱ्या 100 विद्यार्थी क्षमतेच्या 8 नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संलग्नित 430 बेड्सचं रुग्णालय बांधकाम करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागानं मान्यता दिलेली आहे. त्याचबरोबर जळगाव इथल्या दंत महाविद्यालयाला 133 कोटींची मान्यता देण्यात आलेली आहे. सर्वाधिक मालमत्ता कर थकवणाऱ्या थकबाकीदारांची नावं पालिकेनं जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. 19 मार्चला पालिकेनं आणखी 10 मोठ्या थकबाकीदारांची यादी नावानिशी जाहीर केलेली आहे. त्यांच्याकडे 78,65,50,631 रुपयांची थकबाकी आहे. इलेक्ट्रिक व्हेकल्सचं चार्जिंग सहजपणे करता यावं यासाठी गृहनिर्माण संस्थांमध्ये शेअर चार्जिंग उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. यात मुंबईच्या उपनगरांमधल्या 4000 सोसायट्यांमध्ये 8,500 चार्जर्स लावण्यात आलेले आहेत. वायू प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांच्या वापरावर प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगानं सरकारचा भर आहे. पश्चिम रेल्वेनं होळीच्या निमित्तानं गेल्या आठवड्याभरापासून देशभरातल्या विविध ठिकाणी विशेष गाड्या सोडण्याचा धडाकाच लावलाय. देशभरातनं विविध ठिकाणी 41 विशेष गाड्यांच्या सुमारे 144 फेऱ्या तर मुंबईहून देशाच्या विविध भागांमध्ये 11 विशेष गाड्या चालवल्या जात आहेत. तसंच प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी वेळोवेळेला सध्या गाड्यांना अतिरिक्त डबे जोडले जात आहेत. कोस्टल रोड प्रकल्प परिसर आणि समुद्रालगतच्या झोपड्यांमध्ये सांडपाण्याचा विसर्ग पूर्वी थेट समुद्रात होत होता. मात्र पर्यावरण पूरकतेच्या दृष्टीनं मुंबई पालिकेनं आता कोस्टल रोड लगतच्या झोपडपट्टी परिसरातल्या सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याचा पथदर्शी प्रकल्प हाती घेतलेला आहे. या अंतर्गत दररोज 4,85,000 लिटर सांडपाण्यावर प्रक्रिया करता येणार आहे. म्हाडाच्या दुकानांसाठी होणारा ई लिलाव आता लांबणीवर पडलेला आहे. ई लिलावासाठी ऑनलाईन बोली आधी 19 मार्चला लागणार होती. सुधारित वेळापत्रकानुसार दुकानांसाठी ऑनलाईन बोली आता 5 एप्रिलला लागणार आहे. 6 एप्रिलला निकाल जाहीर होणार आहे. 173 दुकानांसाठी आतापर्यंत 900 अर्ज प्राप्त झाले असून 475 जणांनी अनामत रक्कम भरलेली आहे.
तुकाराम बीजच्या निमित्तानं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी दरवर्षी मोठ्या संख्येनं भाविक देहूगाव इथं येत असतात. PMPML कडनं 26 ते 28 मार्च दरम्यान देहूगावसाठी आता जादा बसेस सोडल्या जाणार आहेत. 1 एप्रिलपासून सुमारे 800 औषधांच्या किमती वाढतील. महाग होऊ शकणाऱ्या औषधांमध्ये विविध पेनकिलर्स, प्रतिजैविक आणि हृदयविकाराशी संबंधित औषधांचा समावेश आहे. घाऊक क्षेत्रातल्या वाढलेल्या महागाईनुसार औषध कंपन्यांना औषधांच्या किमतीत वाढ करण्याची परवानगी देण्याची तयारी सरकार करत आहे. मुंबईतील झोपडपट्टी आणि परिसर कचरा मुक्त करण्यासाठी मुंबई पालिकेनं योजना आखलेली आहे आणि यामध्ये झोपडपट्ट्यांमधनं घरोघरी जाऊन कचरा संकलन करण्याकडे तसंच गल्लीबोळांमध्ये सफाई करताना सार्वजनिक शौचालयांच्या सफाईकडे देखील लक्ष देण्यात येणार आहे. या कामासाठी खाजगी कंत्राटदाराची नेमणूक करण्यासाठी मुंबई पालिकेनं निविदा काढली, मात्र त्याला एकाही निविदाकारानं प्रतिसाद दिलेला नाही. त्यामुळे निविदेला 26 मार्चपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. उन्हाळ्यातल्या वाढत्या वीज मागणीला सामोरं जाण्यासाठी राज्य सरकारी महावितरण कंपनीनं तयारी सुरू केलेली आहे. या अंतर्गत चालू मार्च महिन्यासह उन्हाळ्याच्या पुढच्या दोन्ही महिन्यांसाठी तातडीनं अतिरिक्त वीज खरेदी केली जाते. यंदा सुद्धा वीज मागणी पुन्हा वाढण्याची शक्यता आहे आणि या स्थितीमध्ये तूट निर्माण होऊ नये यासाठी कंपनीनं आतापासूनच तयारी केलेली आहे. पाताळगंगा नदीतल्या शिल्लक 10 MLD पाणी पनवेल पालिकेला मिळावं यासाठी सादर केलेल्या प्रस्तावाला राज्याच्या जलसंपदा विभागानं अंतिम मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे तहानलेल्या पनवेलकरांना दिलासा मिळणार आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या पुणे विभागानं पॅकेज टूर्स अंतर्गत सुरू केलेल्या अष्टविनायक दर्शन सेवेला प्रवाशांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. पुण्यातल्या 15 आगारांमधनं गेल्या वर्षात अष्टविनायक यात्रेसाठी तब्बल 437 बसच्या फेऱ्या करण्यात आलेल्या आहेत. त्यामधनं पुणे विभागाला 42 लाखांचं उत्पन्नही मिळालंय. नाशिकमध्ये तपोवनातील सिटीलिंक बस डेपोतील सुमारे 550 वाहकांनी विविध मागण्यांसाठी गेल्या 5 दिवसांपासून काम बंद केलंय. यामुळे सिटीलिंक बस सेवा विस्कळीत झालेली आहे. वेळेवर वेतन होत नसल्यानं वाहकांना विविध समस्यांना तोंड देण्याची वेळ येते. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यांमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे ऊस तोडणीला विलंब झाला. पर्यायानं साखर संचालक कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या 4 कारखान्यांचं गाळप थांबलेलं असलं तरी अनेक कारखाने सुरूच आहेत. आतापर्यंत 1 कोटी 10 लाख टन ऊसाचं गाळप पूर्ण झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय.
मनोज जरांगेंच्या बीडमधल्या परळी वैजनाथ इथल्या सभेला पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. या विरोधात मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली गेलेली आहे. खंडपीठाचे न्यायमूर्ती मंगेश पाटील आणि न्यायमूर्ती शैलेश ब्रह्मे यांच्यासमोर बुधवारी सकाळी 10:30 वाजता सुनावणी होतीये. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार शिक्षण क्षेत्रामध्ये नव्यानं वेगवेगळे बदल करण्यात येत आहेत. त्यानुसार राज्यामध्ये पहिली ते आठवी, पहिली ते दहावी, पहिली ते बारावी अशा संयुक्त शाळांची निर्मिती करण्यात येणार आहे. यासाठी सगळ्या प्राथमिक शाळांना आठवीपर्यंतचे आणि माध्यमिक शाळांचे वर्ग जोडण्यात येणार आहेत. बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार तरतुदीनुसार शाळांचं सक्षमीकरण आणि दर्जावाढ करण्याच्या उद्देशानं काही पावलं उचलण्यात आलेली आहेत. परिवहन विभागानं राबवलेल्या विविध सुरक्षा उपायांमुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरचे अपघात कमी झालेत. 2022च्या तुलनेत 2023मध्ये एक्सप्रेसवेवर झालेल्या अपघातात 17.62% तर मृत्यूंमध्ये 32.25% घट झालेली आहे. एक्सप्रेसवेवरचे वाढते अपघात आणि मृत्यूंची गंभीर दखल घेत परिवहन विभागानं सुरक्षा मोहीम राबवली आहे. जगभरामध्ये गेल्या 10 वर्षात 2023 हे वर्ष सर्वाधिक उष्ण वर्ष असल्याचं जागतिक संघटनेच्या हवामान विभागासंदर्भातल्या संघटनेच्या अहवालातनं समोर आलेलं आहे. युनोकडनं उष्माच्या लाटांमुळे जगभरात रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. 2024 साल सर्वाधिक उष्ण ठरणार असल्याचं युनोनं म्हटलंय. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेनं येत्या शैक्षणिक वर्षासाठी संगणक उपायोजन BCA, BBA आणि BBM अभ्यासक्रमांची नोंदणी महाविद्यालयांना बंधनकारक केलेली आहे. तसंच प्रवेश देखील CETच्या आधारे घेण्याच्या सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे या अभ्यासक्रमांचे प्रवेश यंदा CETच्या गुणांच्या आधारे केले जातील. वरळी शिवडी उन्नत मार्गिकेचा तिढा आता सुटण्याची चिन्ह निर्माण झालेली आहेत. बुधवारपासून या मार्गिकेच्या प्रभादेवी रेल्वे स्थानकावरनं जाणाऱ्या पुलासाठी लागणाऱ्या जागेच्या संयुक्त मोजणीला सुरुवात होणार आहे. अटल सेतूवरनं आलेल्या वाहनांना विना अडथळा थेट वरळी आणि तिथून पुढे दक्षिण मुंबई आणि तसंच वांद्रे या दिशेला जाता यावं यासाठी 4.5 किलोमीटर लांबीचा उन्नत मार्ग MMRDA कडनं उभारला जातोय. लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू होताच गोंदिया नगर परिषदेनं शहरातल्या नेते मंडळींचे फलक काढायला सुरुवात केलेली आहे. या अंतर्गत शहरातल्या अनेक परिसरात अवैधरित्या लावलेले होर्डिंग्ज नगर परिषदेनं काढून टाकलेत. आदर्श समूहाच्या घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेनं अंबादास मानकापेसह 4 जणांना पुन्हा एकदा अटक केलेली आहे. या आरोपींना पुढचे 3 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली असून आतापर्यंत विविध घोटाळ्यांच्या गुन्ह्यांमध्ये या 4 आरोपींना तब्बल 6 वेळेला अटक झालेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या 52 पैकी 39 विभागांचं ऑडिट करण्यात आलं. राज्याबाहेरील तज्ज्ञांच्या 6 टीम यासाठी आलेल्या होत्या. या टीम्सकडनं धाराशिव उपकेंद्रातल्या 13 विभागांचं देखील ऑडिट केलं जाणार आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतलाय. तुम्ही कोणाकोणाला संपवलं हे आम्हाला बोलायला लावू नका, अशा कडक शब्दात महाजनांनी खडसेंना इशारा दिलाय. एकदा अपयश आलं म्हणून तुम्ही पक्ष बदल केला, ही तुमची कोणती पक्षनिष्ठा, असा खडा सवाल त्यांनी खडसेंना विचारला. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं रावेर आणि जळगाव लोकसभा मतदारसंघांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये उल्हास पाटलांनी जोरदार शाब्दिक फटकेबाजी केलेली आहे. काँग्रेसमध्ये कार्यकर्त्यांची एवढी गर्दी कधीच पाहिली नाही, पहिल्यांदाच कार्यकर्त्यांच्या एवढ्या मोठ्या गर्दीसमोर बोलतोय असा टोला त्यांनी लगावलाय. गर्दीला उद्देशून उल्हास पाटलांनी हिंदीतनं शेरोशायरी देखील केली. या शेरोशायरीला मंत्री गिरीश महाजन यांनी दाद दिली. जागांबद्दलचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल असं मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलंय. तर थोडे दिवस कुरबुरी चालतील, पण आम्ही तीनही पक्ष एकत्र आहोत, त्यामुळे काहीही झालं तरी खेळीमेळीच्या वातावरणात हे प्रश्न मिटतील आणि राज्यामध्ये जास्तीत जास्त जागा निवडून आणू असा विश्वास महाजन यांनी व्यक्त केला. मनसे महायुतीमध्ये सामील झाल्यास आनंदच होईल अशी प्रतिक्रिया मंत्री ravindra chavan यांनी दिलेली आहे. उल्हासनगरमधल्या भाजपच्या जिल्हा कार्यालयात भाजप कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. यावेळेला ते बोलत होते. एका भरधाव ट्रकनं विजेच्या ट्रान्सफॉर्मरला धडक दिल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडलेली आहे. सुदैवानं या दुर्घटनेत जीवितहानी झालेली नाही. ट्रान्सफॉर्मरला लोखंडी जाळी असल्यानं मोठा अनर्थ टळला. होळीच्या निमित्तानं उत्तर भारतात जाणाऱ्या प्रवाशांची संख्या ही सर्वाधिक असते. या काळात प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेत मध्य रेल्वेनं विशेष गाड्या सोडण्याचं नियोजन केलंय. पुण्यातनं दानापूर, गोरखपूर, मुझफ्फरपूर आणि संबळपूरसाठी या गाड्या सोडल्या जाणार आहेत. डोंबिवली रेल्वे स्थानकातील वाढती गर्दी विचारात घेत मध्य रेल्वे प्रशासनानं डोंबिवली रेल्वे स्टेशनमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक 1 ते 5 या क्रमांकांना जोडणारा एक पादचारी पूल उभारण्याचं काम सुरू केलंय. या जिन्यामुळे दिवा बाजूच्या दिशेनं डोंबिवलीतल्या प्रवाशांना 2 पादचारी पूल उपलब्ध होतील. सिडको महामंडळानं मेट्रो मार्ग क्रमांक 1 बेलापूर ते पेंढर या दरम्यानच्या उन्नत पुलावर आणि मेट्रो स्टेशन्सवर अनधिकृतपणे पोस्टर्स लावले. त्यामुळे सिडको मंडळानं जाहीर सूचनेद्वारे या तारा आणि पोस्टर्स न काढल्यास कायदेशीर कारवाईचा इशाराही दिलाय. महाबळेश्वरच्या बाजारपेठेतल्या कामावर स्थानिकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. वर्ल्ड हेरिटेज समजल्या जाणाऱ्या बाजारपेठेचं सुशोभीकरण नव्हे तर बकालीकरण सुरू असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. नागरिकांनी कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.
25 मिनिटं 50 बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे एका ब्रेकची. बघत रहा News18 Lokmat.